नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, रायगड जिल्हा पोलीस पाटील पदाची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत ते मला कॉल मेसेजेस करून विचारत आहेत की सर, रायगड जिल्ह्यासाठी जी पोलीस पाटील पदाची परीक्षा आहे ती केव्हा होणार आहे आणि एकूण किती पदासाठी ही परीक्षा होणार आहे? तर त्या सर्व मित्रांना माझं सांगणं आहे की रायगड जिल्ह्यासाठी 1995 पदं मंजूर आहेत. त्यापैकी 904 पदं जी आहेत ती भरलेली आहेत. त्यामुळं अजूनही 1000+ पदं या ठिकाणी रिक्त आहेत. ही झाली तुमच्या म्हणजे किती पदांसाठी परीक्षा होणार आहे. दुसरी गोष्ट, ही परीक्षा केव्हा होणार आहे? तर रायगड जिल्हा पोलीस पाटील संघाचे जे अध्यक्ष आहेत विकास पाटील सर यांच्याशी जेव्हा आम्ही संपर्क साधला त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं आहे की सध्या आचारसंहिता सुरू असल्यामुळं ही प्रक्रिया स्थगित आहे. आचारसंहिता संपल्यानंतर मात्र 100% भरती होणार आहे. त्यामुळं येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये ही जी भरती प्रक्रिया आहे ती राबवली जाणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना तयारी करायची आहे त्यांच्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता आणि एक चांगल्या पद्धतीची पोलीस पाटील भरतीची तयारी करू शकता. आणि आमच्या क्लासबद्दल तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा आणि तुम्हाला जर का काही शंका कुशंका असतील तर त्याचं निरसन करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी तुमच्या शंका व्यक्त करा. धन्यवाद.